नमस्कार, माझे नाव Vijaya Dongre आहे. 5 दिवसांपूर्वी 2 मांजरीची छोटीशी पिल्लं आमच्या बिल्डिंगच्या आवारामध्ये आणून सोडलेली होती. सकाळी जेव्हा पाहिलं तर एक स्कूटरखाली गेलेलं होतं आणि तसंच पडून होतं. तर स्कूटरवाल्याने बाजूलासुद्धा केलं नाही, तसाच तो निघून गेला. आणि हे दुसरं पिल्लू तिथे एरझारा घालत होतं. त्याला काही कळत नव्हतं, कुठे जावं, काय करावं, काहीही नाही. फक्त असं मला दिसलं लोकांच्या मागे मागे घुटमळतं आहे. दुपारी मी त्याला खायला दिलं. कॅटफूड आहेच आहे माझ्याकडे, माझ्या मांजरी आहेत ते. कॅटफूड दिलं, पाणी दिलं आणि बाजूला दूधही दिलं. तर त्या पिल्लाला दूधसुद्धा पिता येत नव्हतं, कारण जेव्हा ते आईचं दूध जेव्हा मांजर सोडते, पिल्लं जेव्हा सोडतात आणि जेव्हा ते आपल्याकडे बाहेरचं पाणी म्हणा, दूध म्हणा प्यायला लागतात, तर त्यावेळेला त्यांच्या नाकातूनही जातं ते दूध, त्यांना पिताच येत नसतं. अशा प्रकारे हे शिंकाही आल्या याला. म्हणजे त्यावेळेला कळत होतं की अरे, पूर्ण आईचं दूध तोडलेलं आहे ह्यांनी. ह्या पिल्लाला म्हणजे आईच्या दुधापासून तोडू तरी नका, जोपर्यंत थोडंसं मोठं होऊन मग सोडा. ते दुसरं तर गेलंच होतं. आणि हे मला काळजी वाटली की अरे, जर त्यावेळेला जर मी नसते तर याला खायला मिळालं नसतं. बाजूला दुसरी मांजर होती, ती तिचे पिल्लं घेऊन फिरत होती. 3 पिल्लं आहे तिचे, त्यांनाही मी देतेच आहे, त्या मांजरीला पण देतेच आहे. कारण ती मांजर त्या पिल्लांना सोडून कुठे अन्न मिळवण्यासाठी जाऊही शकत नाही आहे. त्यांना देतही होते आणि ती मांजर ह्या पिल्लाला जवळ येऊ देत नव्हती. हे दुरून त्या मांजरीला आणि तिच्या खेळणाऱ्या पिल्लांना बघत होतं आणि तिथेच कुठेतरी बसून घेत होतं. दिवस कसा तरी घालवला मीही. संध्याकाळ झाली, रात्रही झाली, मला राहवलं नाही. मी ते घरामध्ये घेऊन आले ते पिल्लू. आता 4 दिवस झालेले आहेत. म्हणजे खूप ते शी करतं आहे, इकडे इकडे शी करतं आहे, शू करतं आहे. परंतु कदाचित असं मी म्हणते की परमेश्वरांनी माझी परीक्षा पाहायचं ठरवलेलं आहे. मी आनंदाने स्वीकारलंच आहे, ते करते मी त्याचं. मला काही वाटतच नाही आहे त्यापुढे की त्या पिल्लाला मी सोडू शकत नव्हते. कावळे पण फेऱ्या फेऱ्या मारत होते. काय सांगावं, त्यांनी पण टोचा मारून मारून त्याला मारून टाकलं असतं.
खूप वाईट वाटतं आहे जेव्हा लोक असं पिल्लांना फेकून देतात. आता काहीच दिवसांपूर्वी ऐकलं होतं, मुलुंडला एक बाई गेलेल्या होत्या आणि त्यांना त्यांच्या मुलीने पाहिलं कचऱ्याच्या डब्याजवळ एका पिशवीमध्ये वळवळताना दिसलं संध्याकाळच्या वेळेला. त्यांनी मुलीने पाहिलं तर बारीक त्या मांजराची पिल्लं होते त्याच्यामध्ये आणि त्यांचे म्हणजे नखं असल्यामुळे ती पिशवी तुटली होती जराशी, म्हणून त्यांना श्वास घ्यायला मिळत होता. त्या बाईने, गरीब बाई होत्या, पिशवी नव्हती त्यांच्याकडे दुसरी, त्यांनी ते पिशवीतले त्या बॅगेतले त्यांच्या बॅगेतले सामान होतं ते कुठेतरी रस्त्यावरती दुसरी पिशवी मिळवली, त्याच्यामध्ये टाकलं आणि बॅगेमध्ये ह्या दोन पिल्लांना त्या घरी घेऊन आल्या. अरे एकदम गरीब गरीब लोक सांभाळू शकतायत, त्यांच्याकडे काही नाही आहे ते. त्यांचंही म्हणणं तेच होतं की थोडं मोठं झाल्यावरती मी सोडूनच देणार आहे, माझ्याकडे तेवढी म्हणजे कॅपॅसिटी नाही आहे की मी त्या पिल्लांचा सांभाळ करेन. आणि अगदी सोडून देतात लोक. जोपर्यंत नाही ना दूध पिऊ म्हणजे जोपर्यंत मांजर स्वतः त्या पिल्लांना दूध देणं सोडून देईन, म्हणजे ते पिल्लं दुसरीकडे काही खायच्या स्थितीत आले की नंतर त्यांना सोडलं तर चालू शकेल. तोपर्यंत मांजर त्यांना म्हणजे काहीतरी शिकार करून आणते, उंदीर वगैरे मारून आणते, छोटंसं पक्षी मारून आणते आणि ते त्यांना शिकवते, आता हे असं तुम्हाला खावं लागणार आहे. अरे अशा वेळेला सोडावं लोकांनी. असं कित्येक वेळेला आमच्या आवारामध्येच छोटी छोटी कुत्र्याची पिल्लं सोडलेली आहेत. पण मी घरी आणायच्या आधीच सेक्रेटरीने यांना NGOला बोलावलं आणि त्यांना ती पिल्लं घेऊन जायला सांगितली. आता कुत्र्यांवरूनच लक्षात आलं, आमच्या शेजारीच एक 2-3 बिल्डिंग सोडून ऐकलं होतं की गाडी कुठेतरी त्यांच्याकडे कुत्री होती आणि त्या कुत्रीची 4-5 पिल्लं त्या बाईने, सांगायला पण होत नाही आहे, कुत्री जरा बाहेर फिरायला गेली, तेवढ्यात ह्या बाईंनी ते पिल्लं पिशवीमध्ये भरले आणि कचऱ्याच्या डब्यामध्ये नेऊन टाकले, कचऱ्याच्या गाडीमध्ये. आणि मग ते त्याच्यावरती दुसरे दुसरे ह्या टाकले जातातच.
सामान, तर त्याच्यामध्ये गुदमरून ते पिल्लं मेले असतील दबावाने आणि गुदमरून. तसंच दुसऱ्या एका बाईंचं ऐकलं होतं मी की पिल्लं झाले, मांजरीचे बोलते मी हे आता, पिल्लं झाले की लगेच त्या बाई गटारामध्ये टाकून देतात, मांजर फक्त ठेवून घेतात. हे एवढं क्रौर्य कसं करतात लोक? नाही करायला पाहिजे, नका करू एवढं खूप क्रौर्य. आणि कित्येक लोक बिल्डिंगच्या आवारामध्ये आले की अरे थोडंसं त्यांना कसं जराशी जागा लागते, त्यांना कितीशी जागा लागते, नाही करायला पाहिजे असं. कितीसं दूध द्यावं लागतं त्या पिल्लांना, पातळ ते पण द्यायचं आहे, खूप पाण्यासारखं, कारण काय त्यांना पचणारच नाही आहे आपलं बाहेरचं दूध. कृपया विनंती आहे, नका सोडत जाऊ. बस इतकंच. धन्यवाद.